या ठिकाणी स्वागत आणि त्यांचे स्टेजवर आगमन या ठिकाणी होत आहे. बुलढाणा महोत्सव आज, उद्या आणि परवा या कार्यक्रमासाठी बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय गुलाब खरात साहेब स्वागत होत आहे. आणि अप्पर पोलीस अधीक्षक अधिकारी आदरणीय प्रकाश राठोड साहेब, सन्माननीय सतीश देशमुख साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय अमित कुमारजी दुबे साहेब, उपायुक्त कृषी व दुग्ध व्यवसाय, जिल्हा परिषद बुलढाणा, सन्माननीय अनिलजी, आपल्या बुलढाणा जिल्हा जिल्ह्यातील तेराही पंचायत समित्यांचे कार्यक्रमासाठी प्रमुख तो आहे मुख्यालय, त्यानंतर शेगाव, सिंदखेड राजा, मोताळा, भोकर, संग्रामपूर, कोळवा राजा, लोणार, खामगाव, चिखली, जळगाव जामोद, बुलढाणा, मलकापूर, नांदुरा अशा पद्धतीने हा क्रम आहे. कृपया त्या क्रमाने आपल्या कलागुणांना त्या ठिकाणी.
एका बाजूला तुम्ही प्रवेशद्वारापासून जायचं, एका एका आपण आपल्या पंचायत समित्यांची जी जागा आहे करून त्यांना पाहिजे त्या ठिकाणी उभं राहावं अशी आपल्याला विनंती आहे. माननीय या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय गुलाब खरात साहेब हे भूषवणार आहेत. उभं राहावं अशी आपल्याला विनंती आहे.
चार, पाच आणि सहा तारखेला हा सांस्कृतिक आणि यावर्षी आपल्या जिल्ह्याला विभागीय क्रीडा स्पर्धांचं यजमानपद मिळालेलं आहे. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय संजूभाऊ गायकवाड, कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांच्या मार्गदर्शनात या स्पर्धा संपन्न होणार आहेत ते बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय गुलाब खरात साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व सन्माननीय खाते प्रमुख आणि तेराही पंचायत समित्यांचे सर्व सन्माननीय गट विकास अधिकारी यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया स्टेजवर स्थानापन्न व्हावं. तेराही तालुक्यांमधून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व सन्माननीय खेळाडू आणि कलाकार या सर्वांनी आपापल्या संघामध्ये उभं राहावं अशी आपल्याला विनंती आहे. लेझिम पथकाने मराठमोळ्या आपल्या सांस्कृतिक परंपरेने पाहुण्यांचं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपले जे काही संघ ठरवून देण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी आपण उभं राहावं अशी आपल्याला विनंती आहे. माननीय.